नमस्कार, Sridevi Kitchenमध्ये मी प्रतिभा आपलं मनापासून स्वागत करते. आज मी बनवणार आहे मुळ्याची भाजी. मुळा खाणं हे सांधेदुखीसाठी, गुडघेदुखीसाठी फार उपयुक्त असं आहे. तर मुळ्याची भाजी बनवायलाही सोपी आहे आणि साधी सोपी रेसिपी आहे. झटपट तयार होते मुळ्याची भाजी. तर मुळ्याची भाजी खाणे हे फार फायदेशीर आहे. सुरुवात करूया. मुळ्याची भाजी बनवण्यासाठी मी गॅसवर कढाई ठेवून घेतली. आता यामध्ये टाकूया 1.5 ते 2 चमचे एवढे तेल. यापेक्षा जरी कमी तेल टाकलं तरीही चालेल. शक्यतो मुळ्याची भाजी बनवण्यासाठी कमीच तेल वापरावे. आता तेल गरम झाल्यानंतर यामध्ये टाकूया अर्धा टेबलस्पून एवढे जिरे. जिरे तडतडल्यानंतर 8 ते 9 अशा कापलेल्या लसणाच्या पाकळ्या. त्यानंतर टाकूया एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक असा चिरून. लसूण आपण थोडासा लालसरच होऊ द्यायचा, मगच कांदा टाकायचा आहे. आता कांदाही थोडासा लाल झाला की मग टाकूया कापलेली हिरवी मिरची. परतवून घेऊया. तर मिरची कांदा व्यवस्थित असा परतवल्यानंतर यामध्ये टाकूया एक चिरलेला टमाटा. मिक्स करूया आणि 1 ते 2 मिनिटांसाठी चांगलं असं परतवून घ्यायचं आहे. परतवल्यानंतर यात टाकूया पाव टेबलस्पून एवढी हळद आणि अर्धा टेबलस्पून एवढं लाल तिखट. लाल तिखटाचं प्रमाण किंवा हिरवी मिरचीचं प्रमाण तुम्ही थोडंसं कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीनुसार. आता पुन्हा मिक्स करूया आणि परतवून घेऊया. तर टमाटाही मऊ पडलाय. तर चांगलं असं परतवल्यानंतर आता यामध्ये टाकूया कापलेली हिरवीगार अशी मुळ्याची भाजी. तर बारीक अशी मी कापून घेतली. तर आता गॅस मोठा करून आपल्याला एकसारखी भाजी परतवत राहायची आहे. तर 2 ते 3 मिनिटांसाठी भाजी अशीच परतवून घ्यायची. आता भाजीवर ठेवूया झाकण आणि 3 ते 4 मिनिटांसाठी वाफेत भाजी शिजू देऊया. तर आता 2 ते 3 मिनिटांनंतर चेक करून पाहूया. तर भाजी मस्त अशी शिजली आहे. एकदा मिक्स करूया. आता या भाजीच्या प्रमाणानुसार वरून टाकूया चवीनुसार मीठ. पालेभाज्या शिजल्यावर जर मीठ वापरले तर मिठाचा अंदाज भाजीमध्ये बरोबर येतो. तर आता मीठ टाकल्यानंतर पुन्हा एकदा मिक्स करूया.
आता हे थोडंसं परतवून घेतलं. मीठ आणि भाजी मस्त अशी एकजीव झाली आहे. आता वरून टाकूया 1 ते 2 चमचा एवढे दाण्याचा कूट. तुम्ही यामध्ये खोवलेलं नारळही टाकू शकता, ओल्या खोबऱ्याचा किस देखील वापरू शकता किंवा जे नॉनव्हेजच्या आवडीचे असतील, जे मांसाहारी असतील तर ते यामध्ये सुकट, जवळा किंवा फ्राय करून घेतलेले बोंबीलही टाकू शकतात. तर मस्त असं मिक्स करूया दाण्यांचा कूटसुद्धा. आणि आता एखाद मिनिटासाठी झाकण ठेवून वाफेत थोडीशी होऊ देऊया. तर अर्धा ते 1 मिनिटानंतर झाकण काढून घेतले, पुन्हा मिक्स करूया. भाजी मस्त अशी चमचमीत झाली आणि खायलाही खूप रुचकर लागते भाजी. तुम्ही ही भाजी डाळ भातासोबत, आमटी भातासोबतही बनवू शकता. ताटात वाढायला गरमागरम भाजी सर्व करूया. मुळ्याची भाजी खायलाही पौष्टिक आहे आणि भाकरीसोबत सुद्धा अप्रतिम लागते. मुळ्याच्या भाजीची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.